कजगाव–पारोळा या महत्त्वाच्या मुख्य रस्त्याचे डांबरीकरण व विस्तारीकरणाचे काम सुरू असल्याने गेल्या काही दिवसांपासून वाहतूक तात्पुरत्या पर्यायी मार्गावर वळविण्यात आली आहे. मात्र हा पर्यायी मार्ग सुरक्षित न ठेवल्यामुळे नागरिकांचे हाल अधिकच वाढले आहेत. मार्गावर मोठ्या प्रमाणात खडी पसरलेली असून त्यामुळे रस्त्यावर घसरण्याची शक्यता कायम असल्याने अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. वाहतूक सर्रास सुरू असलेल्या या मार्गावर सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेस वाहनांची मोठी गर्दी दिसून येते. खडीचा थर रुळून कठीणपणे मार्ग तयार होईपर्यंत संबंधित विभागाने नियमित देखभाल करणे आवश्यक असून या दिशेने दुर्लक्ष झाल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. दोन चाकी, चार चाकी तसेच महा मालवाहतूक वाहने सुद्धा या मार्गावरून जात असल्याने धोका अधिक वाढलाय. ग्रामस्थ, व्यापारी तसेच वाहनधारकांनी या समस्येकडे प्रशासन व कंत्राटदार कंपनीने तातडीने लक्ष द्यावे म्हणून अनेक वेळा तक्रारी केल्या. अनेक पर्यायी मार्गावर नियमितपणे पाणी शिंपडणे, खडी हटवणे, चेतावणी फलक लावणे यासाठी मागणी करण्यात आली. मात्र अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने नाराजी तीव्र झाली आहे.
अहो, कोणीच बोलायला तयार नाही या रस्त्याला. इकडे खडे पसरले रस्त्यावर आणि पूर्ण गाड्या स्लिप होत आहे.
काय होतंय? ठेकेदार लक्ष देत नाही का रस्त्यावर?
कोणी ठेकेदारकडे लक्ष देत नाही.
आणि दररोज ॲक्सिडेंट होत आहे.
दररोज गाड्या स्लिप होता, ते होता, कोणी लक्ष देत नाही.
हा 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 बरोबर बरोबर. तर भरपूर ॲक्सिडेंट झाले रस्त्यावर बरेच जणांना.
मग परेशान होऊन गेलो आम्ही गाडीवाल्या, रोज इकडे चालू. प्रत्येक रिक्षावाल्यांना पंधरा पंधरा वीस वीस अपघात आहे.
मोटरसायकल आले पण पडताय. खडी खडी पडली का रस्त्यावर? खडी
पूर्ण खडे हो, पूर्ण खडे याच्यापर्यंत तो काम चालू आहे तोपर्यंत कोणीच नाही.
ठेकेदार आणि कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. गाव पारोळा महामार्गाचे काम चालू असल्याने इथे रस्ता पर्यायी रस्त्यावर खडीचा थर पडल्याने अनेक वाहनांचा अपघात होत आहे. अनेकांना आपले अवयव गमावे लागत आहे. तरी संबं संबंधित ठेकेदाराने व अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन रस्ता पर्यायी रस्त्याची व्यवस्थितपणे डागडुगी करण्यात यावी अशी मागणी परिसरातून होत आहे. या रस्त्यावर बरेच वाहन चालकांचे ॲक्सिडेंट होत असल्याने.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.